कर्नाटकात गर्भपातानंतर महिलेचा मृत्यू आणि मृत्यू दाखल्यासाठी सांगलीत मृतदेह घेऊन भटकंती. गर्भपातासाठी कर्नाटकमध्ये गेलेल्या एका महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे आणि या घटनेनंतर मृत्यूच्या दाखल्यासाठी मृत महिलेचा मृतदेह घेऊन SANGLI शहरभर हिंडण्याचा प्रकार समोर आला आहे. SANGLI शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी संबंधित मृत महिलेच्या माहेरच्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये एका डॉक्टरचा समावेश आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले येथील सासर आणि सांगलीच्या मिरजेतील माहेर असणारी बत्तीस वर्षीय महिलेचा गर्भलिंग करण्यात आला होता, ज्यामध्ये मुलगी असल्याने गर्भपात करण्याचा निर्णय माहेरच्या लोकांसह गर्भवती महिलेने घेतला. त्यांनी थेट कर्नाटक राज्यातल्या बागलकोट येथील महालिंगपूर येथील एक हॉस्पिटल गाठलं. मात्र गर्भपात करताना सदर महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर महिलेच्या मृत्यूचे कारण देण्यासाठी दाखला होणं गरजेचं होतं, पण संबंधितांकडून तो देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे मृत्यू दाखला मिळवण्यासाठी महिलेचा मृतदेह घेऊन SANGLI आणि मिरजेत तीन तास मृतदेह घेऊन भटकंती करण्यात आली आणि या दरम्यान SANGLI पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी गाडीची चौकशी केली असता गर्भपात मृत्यूचा धक्कादायक प्रकार समोर आलेला असून या प्रकरणी डॉक्टरसह पाच जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे.
SANGLI शहर पोलिसांना काल सायंकाळी एक गोपनीय माहिती मिळाली होती की काही व्यक्ती त्या ठिकाणी शहरातील क्रांती मैदानाच्या जवळ एक मयत व्यक्तीचं त्या ठिकाणी शरीर घेऊन त्या ठिकाणी गाडीमध्ये थांबलेले आहेत आणि तात्काळ अशी माहिती मिळताच आमचे आमचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं. पोहोचून त्यांनी तात्काळ सदर मयत व्यक्तीबाबत विचारणा केली असता सदर मयत व्यक्ती ही महिला असल्याचे आढळून आलं आणि थोडी आणखी चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिलेचा मृत्यू हा गर्भपात करत असताना दरम्यान त्या गर्भाचा आणि महिलेचा असा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याची आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली. सदर माहितीवरून आम्ही SANGLI शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा त्या ठिकाणी झिरोनी नोंद करून तो ज्या ठिकाणी गर्भपात झालेला आहे कर्नाटक जिल्ह्यातील बागलपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकार झाल्याचं त्या ठिकाणी प्राथमिक चौकशीत दिसून आलेला आहे. तर सदर ठिकाणी तो गुन्हा वर्ग करत आहोत. SANGLI शहर SANGLI जिल्ह्यातील व शहरातील पोलीस विभागाची जी गोपनीय यंत्रणा आहे त्यांनी त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करून हा गुन्हा त्या ठिकाणी मोठा गुन्हा उघडकीस आणण्याचं त्या ठिकाणी कार्य केलेलं आहे. माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये घेतलं आणि कोणत्या कोणत्या गुन्हा खाली गुन्हा दाखल करण्यात आला?
सदर कारवाईमध्ये सध्या प्राथमिक चौकशीकरिता पाच व्यक्तींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर मयत व्यक्तीचे नातेवाईक त्यामध्ये सहभागी आहेत असं त्या ठिकाणी प्राथमिक चौकशीत दिसून येते. तर पुढील आणखी सखोल तपासामध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी निष्पन्न होतील.
पी सी बी इंडिया कुठल्या कुठल्या गुन्हे क्रमांकाने गुन्हा?
हा जो गुन्ह्याचा प्रकार झालेला आहे तो भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि P C P N D T act असे कायद्याअंतर्गत हा गुन्हा त्या ठिकाणी नोंद करण्यात येत आहे.
हे कलमांच्या बद्दल थोडी माहिती सांग, काय कलम आहेत?
गर्भपात, महिलांचा अवैधरित्या गर्भपात करणे, तसेच गर्भपातादरम्यान व्यक्तीचा मृत्यू होणे अशा पद्धतीचं ते त्या ठिकाणी कलम या कायद्यामध्ये अंतर्भूत असल्याकारणानं या गुन्ह्यामध्ये त्या कलमाची कलम त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
आता इथे SANGLI शहरात अनेक लेवलला कुणाला ताब्यात घेतलेलं आहे का या प्रकरणात?
SANGLI शहरातील एक डॉक्टर त्या ठिकाणी आहेत कुपवाड परिसरातील, तर त्यांना ताब्यात चौकशीकरता घेण्यात आलेलं आहे. आणखी चौकशीमध्ये काही आढळल्यास पुढील कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.